मित्रांनो, माझं नाव सुमित. मी आता चाळीसीमधला. एक दिवशी सकाळीच ऑफिस कामासाठी गेलो होतो. मी माझ्या घाईमध्ये होतो. हातामध्ये हातामध्ये माझी बॅग होती. मी माझ्या केबिनमध्ये जाऊ लागलो तर आधीच केबिनमध्ये माझ्या कोणीतरी होतं. मी नीट लक्ष देऊन पाहू लागलो की माझ्या केबिनमध्ये माझ्या आधी कोण आले ते. तशी चावी तर सिक्युरिटी गार्डकडे असायची. एक बाई होती आणि टेबल पुसत होती. सुरुवातीला मला वेगळंच वाटलं, पण नंतर समजलं की ही लादी पुसणारी ऑफिसमधली कामवाली आहे ते. ती दिसायला खूपच देखणी आणि सुंदर होती. गोरीपान आणि तिची सुंदरता अगदी पाहण्यासारखी होती. मी आलेलो दिसलं की ती तिचं आवरलं आणि गेली. पण मात्र मला दिवसभर कामात चैनच पडत नव्हता. दुसऱ्या दिवशी पुन्हा लवकर मी आलो. पुन्हा तिची माझी भेट झाली. हळूच मी तिच्याशी ओळख काढली. पण एक दिवशी कोणी नसताना आमच्यामध्ये काय घडलं आणि ती ऑफिसमधील नवी कामवाली कशी माझी चांगली मैत्रीण झाली आणि आमच्यात रोज काय घडत गेलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुमित आहे. मी चाळीसीमधलं. गेली आठ ते दहा वर्ष झालं मी इथे ऑफिस काम करत असायचो. आता चांगल्या पदावर आलो होतो आणि चांगली नोकरी असल्यामुळे कसली चिंता नव्हती. दिवसभर ऑफिसमध्ये बसण्यातच माझा खूप वेळ जात असायचा. एका पुण्यातील कंपनीमध्ये मी नोकरीला होतो. सकाळी लवकर घरातून निघायचो. येताना जेवणाचा डबा माझा तयारच असायचा. पण घरी आधीसारखं प्रेम राहिलं नव्हतं. लग्नाला बरेच वर्ष झाले, त्यामुळे नात्यामध्ये जरासुद्धा गोडवा आणि आपुलकी राहिली नव्हती. नुसतं नातं नावालाच जगाच्या होतं. लग्नानंतर हल्ली एकमेकांना सुख तर मिळतच नव्हतं. मी तसा शहरातीलच. इथे शहरामध्ये अगदी मोठा झालो. चांगली नोकरी पण इथेच मला लागली होती. पैसा भरपूर होता, पण मनाची हौस मात्र काहीच करता मिटत नव्हती. मनात सतत विचार असायचे आणि घरच्या भांडणाला पण मी कंटाळलो होतो. त्या दिवशी घरून येताना जरा घरामध्ये वाद झाला. मी तर ठरवलं की आज लवकरच ऑफिसला जायचं आणि घरी मात्र उशीर यायचं. ऑफिसला येताना मी घरून निघालो. आज जेवणाचा डबासुद्धा घेतला नव्हता. माझी असलेली कार काढली आणि प्रवास करत मी ऑफिसमध्ये आलो. माझा सिक्युरिटी गार्ड जो बाहेर होता तो पण आश्चर्यचकित झाला आणि म्हटला की काय हो सुमित साहेब, आज लवकर आलाय, आज काय मीटिंग वगैरे आहे का? मी म्हटले नाही, जरासं मला कामच आहे म्हणून मी आलो आहे. ऑफिसमध्ये आल्यानंतर तेवढंच अगदी स्वतःच रमून जायचं मन. सिक्युरिटी गार्ड म्हटला की बरं जावा. आज मात्र त्याने चावी दिली नव्हती केबिनची. तो म्हटला की केबिन उघडीच आहे. मी पण आश्चर्यचकित झालो की आज कशी काय माझ्या ऑफिसची केबिन उघडी आहे. मी जास्त लक्ष दिलं नाही. आलो की मात्र आतमध्ये आल्यानंतर मी माझी फिंगर लावून एंट्री केली आणि नंतर माझ्या केबिनकडे माझ्या हातात माझी बॅग घेऊन निघालोच होतो. ऑफिसला येताना अगदी मी व्यवस्थित यायचो. इन शर्ट, बूट आणि एक वेगळाच परफ्यूम मारून खूपच भारी वाटायचं. आल्यानंतर मी माझ्या केबिनमध्ये जाऊ लागलो. दरवाजा आधीच उघडला होता. त्या गार्डनं उघडला असेल असा मी विचार करून आत गेलो तर कोणीतरी एक व्यक्ती होती. ती बाई होती. आतमधील लादी आणि टेबल पुसत होती. खूपच सुंदर आणि दिसायला खूपच आकर्षक होती. मी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, मात्र ती तिच्या कामात होती. मला आलेलं दिसलं की लगेच तिने बाहेर येण्याचा प्रयत्न केला आणि ती निघून गेली. पण माझ्या नजरेसमोर ती का येऊ लागली होती? मला एवढं काय तिने जादू केली होती की मला आता तीच दिसत होती. नक्की ती कोण होती तेच मला समजत नव्हतं. आज मी पहिल्यांदाच तिला पाहत होतो. कदाचित ती रोजच कामाला येत असेल. त्यावेळेस मी बाहेर आलो तोपर्यंत ती कुठेतरी निघून गेली. हे पाहून मी जास्त विचार नाही केला. मात्र ही कोण आहे ह्याचा मला सुगावा पाहिजेच होता. म्हणून मी सिक्युरिटी गार्डला आवाज दिला आणि बोलवलं की कोण होती ती रूममध्ये आता होती, कोणतरी लादी पुसायला नवीन बाई आहे का? त्यावेळेस तो म्हटला की हो, आठवडं झालं ती नवीन आहे. तिचं नाव मंदाकिनी आहे आणि इथे कामाला आहे. सकाळचं ती येते आणि तास दोन तासात ऑफिस वगैरे आणि बाहेरचं झाडून काम करून निघून जाते. नंतर संध्याकाळ आली तर आली, नाहीतर सकाळी लवकर येते. मी म्हटलं होय का, काही माहीत नाही, अचानक आली म्हणून म्हटलं. त्यावेळेस तो गार्ड म्हटला की हो, मीच तिला चावी दिली होती आणि केबिन उघडून दिले होते. कारण की मला माहीत आहे साहेब, तुम्ही कामावर येण्याआधी तुम्हाला किती स्वच्छता लागते, नाहीतर तुम्हाला नंतर कामात अजिबात मन लागत नाही. मी म्हटलं हो हो. तो गार्ड निघून गेला आणि मी ऑफिसमध्ये येऊन बसलो. मोबाईल पाहून पण खूप कंटाळा आला होता. दिवसभर ऑफिसच्या कामातून अगदी मान वरच नाही झाली. दुपारी जेवण पण मी मेसमध्येच ऑफिसच्या त्या कंपनीच्या केलं आणि नंतर मी घरी गेलो. पुन्हा घरी तेच. घरी मी खूपच कंटाळून गेल्यामुळे अगदी झोपलो. सकाळी लवकर उठलो आणि पुन्हा मी ऑफिसमध्ये आलो. त्यावेळेस ती नेमकी तिथे होती. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही नवीन आहात का?
तिचा आवाज खूपच गोड होता. ती मला लाजत म्हणाली की हो, नाव काय तुमचं? मी मुद्दाम विचारलं. तिने तिचं नाव सांगितलं आणि कुठे राहताय विचारलं. त्यावेळेस ती म्हटली की इथे तसं मला राहायला रूम नाही, मी एकच नातेवाईक आहे त्यांच्यात इथे राहते. मी तशी गावाकडची आहे, पण गावामध्ये पण काही काम नव्हतं म्हणून मी इकडे आले आहे. होय का, किती दिवस आहात इथे? त्यावेळेस असं मी विचारल्यावर ती म्हटली की आता इथे काम लागलं आहे म्हटल्यावर इथंच राहीन ना काही दिवस. मी म्हटलं की बरं ठीक आहे, काही लागलं तर सांगत जा मला. मी मात्र तिला बोलण्यासाठी खूपच तरसायचो, ती मात्र लाजत होती. एक दिवशी मी तिला केबिनमध्ये म्हटलं की तुमचा नंबर मिळेल का मला? त्यावेळेस ती म्हटली का? मी म्हटलं की अहो नाही, कारण की सकाळचं इथे माझ्या ऑफिसच्या फाईल वगैरे असतात, कधी घाळाघोळ होते आणि तशी चावी तुमच्याकडे असते, काय गेलं तर किंवा काय माझं काम असेल तर मी तुम्हाला सांगत जाईन, कारण की नाही त्यावेळेस मग तुम्ही ऑफिस स्वच्छ करणार आणि चुकून कोणी पण येतं ना, फाईल वगैरे हरवू शकतात. त्यावेळेस ती मला म्हटली की बरं ठीक आहे, मी तशी तुम्ही सांगितल्या बगैर नाही येणार. ती म्हटली माझ्याकडे मोबाईलसुद्धा नाही हो चांगला, कारण की माझा जो मोबाईल आहे तो सतत बंद पडतो आणि सारखं काही ना काही होतं. मला आता तिची खूप आठवण यायची. तिला घरी आल्यानंतर फोन लावू की नको असं झालं होतं. शेवटी मी हिंमत केली आणि मी घराच्या छतावर गेलो. तिला फोन केला. सुरुवातीला तिने मला ओळखलं नाही, मात्र मी म्हटलं की अगं मी साहेब बोलतो आहे. ती म्हटली बोला की. त्यावेळेस तिने मला म्हटली होती की मला राहायला घर नाही, मी घर शोधते. एका कॉलनीमध्ये मी तिला पत्र्याचं शेड होतं आणि तिथे राहायला जागा होती, मग ते भाडोत्री तिला घेऊन दिलं. ती म्हटली तुमची मला खूपच मदत होईल आणि मदत झाली साहेब, तुमचे मी कसे आभार मानू तेच समजत नव्हतं. मला पण आता तिचा चांगलाच लळा लागला होता. मला कशातच मन लागत नव्हतं. कधी एकदा मी तिला जवळ घेईन असंच मला झालं होतं. आम्ही आता रोज फोनवरती बोलायचो, पण ती स्वतःहून काही बोलत नव्हती. मला मात्र आता राहवत नव्हतं. मी तिला एक दिवशी विचारलंच आणि म्हटलं की मला तुला पाहिल्यावर कसं तरी होतं आणि मला राहवत नाही, मला तुला भेटायचं आहे. त्यावेळेस ती म्हटली की हो, मला पण खूपच तुम्ही आवडू लागला आहात, मला पण तुम्हाला खूपच भेटायचं आहे. मी म्हटलं की कधी भेटायचं मग? त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्ही म्हणाल ते वा. सकाळ तिला म्हटलं की लवकरच कामावर ये, मी पण लवकरच येईन. ती म्हटली हो. मी तिची वाटच पाहत होतो. ऑफिसमध्ये तिच्या आधी येऊन मी केबिनमध्ये बसलो होतो. ती येण्याचीच वाट पाहत होती आणि ती आल्यानंतर मात्र मी खूपच आनंदी झालो. दरवाजा तिने आतून बंद केला आणि मी जवळ घेतलं.
मी तिला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं ओठांवर ओठ टेकवले. मी तिला सुख देऊ लागलो. ती म्हटली, साहेब इथे कोणी पण येईल. मी म्हटलं, नाही, माझ्या परवानगीशिवाय माझ्या केबिनमध्ये अगदी कोणीसुद्धा येणार नाही. तू नको काळजी करू, मी आहे ना. ती म्हटली की बरं ठीक आहे. मी तिला जवळ घेतलं आणि मी सुख देऊ लागलो. माझ्या भावना आता चांगल्याच ताज्या होऊ लागल्या होत्या. खूप दिवसानंतर मला इथेच शांतता मिळत होती आणि इथेच मला सुख मिळू लागलं होतं. ज्या सुखाची मी खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतो, आज ते सुख मला मिळत होतं. मी मात्र जवळ घेतलं. त्या टेबलवरचे सगळे असलेल्या फाईल आणि सगळं बाजूला काढलं आणि तिथेच आमचं हे प्रेम खुलत गेलं. मी तिला सुखाचे क्षण देऊ लागलो होतो. ती म्हटली की असे सुंदर क्षण मिळाले की किती बरं वाटतं. मी पण म्हटलं हो. तिच्या चेहऱ्यावर तिचं सुख दिसत होतं आणि मी पण थांबत नव्हतो. त्यावेळी सुंदर क्षणाचा चांगलाच तिला मी आनंद दिला आणि तिने पण मला अगदी वेगवेगळ्या प्रकारे अगदी शांत केलं. पण तिथून पुढे आमची भेट नेहमीच व्हायची. सकाळी मी लवकरच कामावर जायचो आणि केबिनमध्ये आमची भेट ठरलेलीच असायची. तिच्यासोबत सुंदर क्षणाचा आनंद घ्यायला खूपच बरं वाटायचं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.